काय मग यावा असं कोकणातल्या भराडी देवीच्या दर्शनाला. देवी खूप लोकांना पावते. देवी आपले काही दुःख दारिद्र्य, आपले काही प्रश्न असतील, घरातले प्रश्न, बाहेरचे प्रश्न, तुमचे काही पैशाचे प्रश्न, आर्थिक प्रश्न, घरगुती प्रश्न सगळ्यांना पावते असं म्हणतात. आणि मग जत्रा कशी देवीची ते सांगा सांगायचं. कोण म्हणते जानेवारीमध्ये असते, कोण म्हणते डिसेंबरमध्ये असते, कोण म्हणते फेब्रुवारीमध्ये असतं. नक्की काय सांगतच नाही कोण, कोणालाही विचारावं तर. इथंच या देवीची एक महत्त्वाची गोष्ट समजते की ही देवी आपल्या जत्रेची तारीख ही प्रत्येक वर्षाला वेगवेगळी ठरवते आणि त्यानुसार ही तारीख ठरवली जाते आणि त्याची अगोदरपणे माहिती करून देतात. आता ती तारीख कोणती तर हे मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे, पण तत्पूर्वी हे कसं करायचं, ही तारीख कशी करतात त्याची एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. ही तिथे एक प्रथा अशी आहे की इतरही जत्रा होतात, विविध गावात होतात, देशात होतात, त्यांच्या तिथी आणि तारखाही निश्चित असतात की सांगितलं बाबा फाल्गुन वद्य द्वितीयाला, फाल्गुन वद्य पंचमीला किंवा मार्गशीर्ष तृतीयाला वगैरे अशा निश्चित अशा तारखा असतात. परंतु भराडे देवीच्या ज्या तारखा आहेत त्या मात्र निश्चित नाही आहेत. आणि या भराडे आई ही स्वतः कौल देऊन तारीख निश्चित करते आणि या तारखेला महाराष्ट्राच्याच नव्हे तर आजूबाजूच्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून, अगदी परदेशातून सुद्धा लोक येत असतात. आणि ह्या येत असताना अनेकजण या जत्रेची वाट पाहत असतात, कधी येणार कधी येणार. आता पूर्वी ठरलं होतं, परंतु आता दिवस दिवसेंदिवस येणाऱ्यांची संख्या या यात्रेला खूप खूप मोठी वाढलेली आहे. या भराडी देवीमुळे अंगणवाडी नावाचा प्रसार प्रचार सर्वदूर झाला आणि ही एक दीड दिवसाची जत्रा वर्षातून फक्त एकदाच असते. आणि यामध्ये समाजकारणी, राजकारणी, कोकणचे चाकरमानी, त्यानंतर पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते या जत्रेला हमखासच हव हजेरी लावतात. त्याबरोबर दुःखी, आर्त किंवा जे भाविक असतात ते या जत्रेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावतात. तर आता ही जत्रा कधी या संदर्भात सांगण्याआधी या देवीचं महत्त्व काय आहे ते एकदा व्यवस्थितपणे सांगायचं ऐकून घ्या. तर भरड म्हणजे माळरान, माळरान शेतामधलं जे असतं त्या भरड माळरानावर ही देवी प्रकट झाली म्हणून तिचं नाव भराडे देवी. आता भराडेवाडी ही अंगणेवाडीचं जे माळरान होतं तेथेच ही देवी प्रकट झाली आणि या स्वयंभू पाषाणरूपी ही देवी.
भराडावर प्रगटली, म्हणजे माळरानावर प्रग प्रगटली म्हणून तिला भराडी देवी असं म्हणतात. आता तिची पूजा अर्चा सुरू झाली. ही देवी नंतर लोक थोडे यायला लागले आणि ही देवी भाविकांना पाहू लागली. कोणी नवस बोलायचं, त्याचं काम पूर्ण झालं, पुढल्या वर्षी तो ज्या यात्रेला यायचा. त्यानंतर असेच काही दिवस गेले, परंतु ही देवी खाजगी आंगणे नावाच्या व्यक्तींची आहे. आता तिची पूजा अर्चनानंतर सुरू झाली आणि ती देवी भाविकांना पावल्यानंतर या देवीची ख्याती आता सर्वदूरच पसरलेली आहे. या देवी ही सुमारे प्रगटीकरण होऊन सुमारे तीनशे चारशे वर्ष झाले असावीत, निश्चित असं काही सांगता येत नाही आहे. परंतु आंगणेवाडी भराडी देवीचं मंदिर हे खाजगी आहे, पण भाविकांसाठी खुले. या मंदिरात अनेक भाविक आपलं ग्राण घालतात, नवस बोलतात, मनोभावे दर्शन घेणाऱ्याची इच्छा पूर्ण होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि मग दरवर्षी लाखो भाविक या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या दर्शनाला येतात. मुख्य उत्सव असतो दीड दिवसाचा. असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत पूजा होते. उरलेला अर्धा दिवस ग्रामस्थांचा. प्रामुख्याने माहेरवासनी म्हणजे या ज्या आंगणेवाडीतून लग्न करून बाहेर गेलेल्या ज्या मुली आहेत तर त्या एकत्र येऊन पूजा करतात, महाप्रसाद करतात. आंगणे कुटुंबाच्या माहेरवासनी अबोल राहून, म्हणजे ते बोलणार नाहीत, तर महाप्रसाद तयार करतात आणि मग तो प्रत्येक भाविकाला हा प्रसाद दिला जातो. आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम असतात. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक नाटक बसवतात आंगणेवाडीचे लोक. हे नाटक भाविकांसमोर सादर केलं जातं. काही लोक मिरजेहून आमंत्रित केलेले गोंधळी देवासमोर गोंधळ मांडतात. दशावतार असतो. तर कोकणात प्रभाव निर्माण करण्यासाठी अनेक राजकारणी दरवर्षी आंगणेवाडीच्या जत्रेला हजेरी लावतात. आंगणेवाडीतील बहुतेक व्यक्ती नोकरी किंवा व्यवसाय मार्फ व्यवसायासाठी मुंबईला असतात, ते आवर्जून या यात्रेला येत असतात. तळ कोकणातील मालवण तालुक्यापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुरे या गावातील बारा वाड्यापैकी आंगणेवाडी ही एक वाडी आहे. पण भराडी देवीच्या प्रसिद्धीमुळे या अंगण आंगणेवाडीला तीर्थक्षेत्राचं स्वरूप आले. या ठिकाणी बहुसंख्य लोकांची व ही वस्ती ही आडणे आंगणे आडनावाच्या लोकांची आहे आणि भराडी ही आंगणे कुटुंबियाची कुलदेवी आहे. मात्र आता हे क्षेत्र केवळ आंगणे कुटुंबियापुरतं मर्यादित न राहता अन्य असंख्य भाविकांचे इष्टदेव झालेले आहे. देवीच्या मंदिर खर्चासाठी एक चिमाजी आप्पा यांनी दोन हजार एकर शेत, भरड शेत आणि जमीन दिलेली आहे, अशी एक त्या संदर्भामध्ये लोक सांगत असतात.
तळ कोकण हा एक सर स्वर्गीय आविष्कार, देवभूमी असं ज्याचं वर्णन होतं अशी भूमी. इथल्या वातावरणात, इथल्या निसर्गात, इथल्या मातीत एक वेगळीच अनुभूती आहे. जगाच्या पाठीवर उदरनिर्वाहासाठी गेलेला कोकणी माणूस चतुर्थीनंतर कशाची मनस्वी पाठ वाट पाहत असेल तर ती आंगणेवाडीच्या जत्रेची. आंगणेवाडीची जत्रा म्हटलं की कोकणी माणसासोबत जगाच्या कानाकोपऱ्यातून अक्षरशः जनसागर लोटतो तो भराडी आईच्या जो जत्रोत्सवाला. आंगणेवाडीची भराडी देवी ही देवी सातेरी व देवी माऊलीचे तिसरे रूप मानले जाते आणि ही देवी अलोट गर्दीची, कोट्यवधी रुपयाची या यात्रेत रुपयाची उलाढाल असणारी ही जत्रा अंगणवाडीची जत्रा म्हणून जगप्रसिद्ध आहे. या गावातील आंगणे कुटुंबीय, लग्न झालेल्या परगावी असलेल्या माहेरवासनी या जत्रेला उपस्थित राहतात हे सांगितलेले आहे. परंतु ही भराडी देवीची जत्रा जी आहे ती अलौकिक अशीच आहे. आंगणेवाडी यात्रेसाठी भाविक देशभरातून येत असल्याने प्रशासकीय पातळीवर मोठे नियोजन केलं जातं. यावेळी भाविकांच्या सोयीसाठी जिल्ह्याअंतर्गत तसेच मुंबई आणि पुण्यातून जास्त एस टी गाड्या, कोकण रेल्वे मार्गावर जादा रेल्वे गाड्या सोडल्या जातात आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये पोलीस आणि प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवला जातो. आंगणे कुटुंबीय आणि ग्रामस्थ मंडळ भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी महिनाभर तलावी तयारी केली जाते. आता ही यात्रेची देवीने जो कौल दिलेला आहे येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जी यात्रा सुरू होणार आहे तिची आतापासून तयारी सुरू आहे आणि भाविकांची देखील जत्रेला येण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. परत एकदा एक वेगळी माहिती म्हणून सांगायला काय हरकत नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंगणेवाडीतील भराडी देवी हे कोकणातील प्रमुख एक ग्रामदेवता आहे, जी भक्ताच्या हाकेला धावून येते व संकट दूर करते असे मानले जाते. ती भरड माळरानावर प्रगटली म्हणून भराडी देवी किंवा भूदेवीची कन्या ओळखली जाते. दरवर्षी येथे मोठी जत्रा भरते, ज्यात कौल, देवीचा कौल महत्त्वाचा असतो आणि नव नव्या यात्रेत सोने लुटणे, आपट्याची पानं वाटणं हा एक खा खास सोहळा असतो, ज्यामुळे महाराष्ट्रातून लाखो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. आता आंगणेवाडी कुठं? तर आंगणेवाडी मालवण तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र येथे आहे आणि ही देवी भूदेवी आणि सीतामाता यांची कन्या मानली जाते. ती भंकट भक्ताच्या संकटात धावून येते. भरड, भरडाला माळ म्हणतात. या ठिकाणी देवी प्रकटली म्हणून भराडे देवी हे नाव पडले अशी एक आख्यायिका आहे. आणि दरवर्षी या यात्रेची तारीख देवीचा कौल असतो तो मिळाल्यानंतरच देवीची यात्रा केली जाते. दोन हजार सव्वीसमध्ये यात्रा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. या म्हणजे कोकणातील सर्वात मोठ्या आणि मानाच्या यात्रापैकी ही एक यात्रा आहे, ज्या महाराष्ट्रातून लाखो भाविक येतात, परदेशातूनही काही लोक येतात. आता जत्रेची तारीख ठरवण्यासाठी कौल घेणे ही महत्त्वाची प्रक्रिया असते, जी आंगणे कुटुंबियाकडून केली जाते. म्हणजे हे कौल कोण करतो तर आंगणे कुटुंबीय. त्यानंतर नवरात्र उत्सवाच्या सांगतेवेळी आपट्याची पानं सोनं म्हणून देवीला अर्पण केली जातात आणि नंतर ती भाग भाविकांना वाटली जातात. याला सोनं लुटणं असं म्हणतात. या उत्सवात सर्व समाज एकत्र येऊन देवीची पूजा करतात आणि आनंद साजरा करतात. ही देवी सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करते, त्यांना सुख समृद्धी देते, अशी सर्व लोकांची श्रद्धा आहे. केवळ कोकणवासियांचीच नव्हे तर महाराष्ट्रातून परदेशातून येणाऱ्या सर्व लोकांची अशी श्रद्धा आहे. तर ही यात्रा आता नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे, हे आता आपणास सांगण्यात आलेलं आहे. आपण या जत्रेला अवश्य उपस्थित राहावे अशी देवीची इच्छा असते की आता फार मोठ्या प्रमाणामध्ये पुढारी, राजकारणी, मुख्यमंत्री वगैरे सगळे लोक येत असतात. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून एक कॉमेंटही करा आणि धन्यवाद. आणि या भराडी देवीच्या चरणी नम्र प्रार्थना करून हे निवेदन.